लागताना प्रत्येक गावातील काही अडीअडचणी हे आपले नेते मंडळी निश्चित समजून घेतील आणि त्या दृष्टीने तालुक्यातून सर्व एकत्रित त्याचा गोषवारा तयार केला जाईल आणि तो आपले आपल्या युगाचे संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब असतील, ज्यांना आपण भरघोस असं मतांनी निवडून दिलं, त्याचप्रमाणे आपल्या देशाचे जाणते राजे शरदचंद्रजी पवार साहेब असतील यांच्यापर्यंत तो सांगावा. निश्चितच ही सर्व ज्येष्ठ मंडळी घेऊन जातील आणि त्या समस्यांचं पुढील भविष्य काळात निराकरण केल्याशिवाय आपण राहणार नाही. मी आपल्याला सर्वांना ग्वाही देतो, ओतूरगाव हे नेहमी आपल्या महाविकास आघाडीच्या पाठीमागे राहिलेलं आहे. आत्ताही पण तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल, विधानसभेच्या कालखंडामध्ये प्रचंड असं दबावाचं राजकारण चाललं होतं, प्रचंड असं पैशाचा महापूर या विरोधकांनी इथं पेरला होता, परंतु त्याला आमच्या या सुज्ञ नागरिकांनी इथं जुमानलं नाही आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडीला प्रचंड असं भरघोस असं मताधिक्य, न भूतो न भविष्यती असं मताधिक्य महाविकास आघाडीला त्या निमित्ताने मिळालेलं आहे. हे सर्व श्रेय हे गोरगरीब जनतेचं, सर्वसामान्य जनतेचं आहे आणि ही सर्व जनता ही सुज्ञ आहे, ही पैशाला दबावाला भुली बळी पडणार नाही. खऱ्या अर्थाने मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि इथे आलेल्या सर्वच घटकांचं मी मनापासून स्वागत करीत असताना येणाऱ्या भविष्य काळात महाविकास आघाडी पुढे येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून ओतूर ओतूरमधून तीन जणांनी उमेदवारी मागितलेली आहे. आमच्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक संभाजी तांबे असतील, तुषार भाऊ असेल, मी असेल, आमच्या तिघांपैकी महाविकास आघाडीने विचार केला नाही केला तरी आम्ही सर्वजण महाविकास आघाडीच्या पाठीमागे एकमुखाने राहणार आहोत. यामध्ये कोणीही शंका आणायचं काही कारण नाही. कुणालाही महाविकास आघाडीने उमेदवारी दिली, काही झालं तरी महाविकास आघाडीमध्ये आम्ही सर्वजण एक दिलाने काम करणार आहोत आणि त्या उमेदवाराच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहणार आहोत. विरोधकांचं जरी काही षडयंत्र चालू असेल, त्यांच्या डोक्यात काही असेल, काही यांच्यात फाटाफूट होईल, यांच्यात गडबड होईल आणि हे नंतर हे भविष्यात आम्हाला मिळतील असं कदापि होणार नाही. आम्ही शंभर टक्के महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्याच्या पाठीमागे निश्चित आम्ही खंबीरपणे उभं राहण्याचं तुम्हाला या देवासमोर तुम्हाला शब्द देतो गावाच्या वतीने. या ठिकाणी पुन्हा एकदा आपण सर्वजण आलात त्याबद्दल मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.